तर आज आम्ही लक्ष्मण उतेकर यांचा छावा हा चित्रपट पाहण्यासाठी चाललेलो आहोत आणि आम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत आणि आम्ही ह्या चित्रपटाविषयी खूप सारं ऐकलेलं आहे आणि सर्वांनाच अभिमान वाटेल असा छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट उलगडणारा हा चित्रपट पाहण्याची उत्सुकता आम्हाला लागलेली आहे. 12:15चा शो आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर चला आपण आता तिथेच भेटूया.
दत्तानी स्क्वेअरला आम्ही पिक्चर बघायला जाणार आहोत. तर बाजूला बघा, डाव्या बाजूला दत्तानी स्क्वेअर आलेला आहे. आता आम्ही गाडी पार्क करून लवकर लवकर जाणार आहोत, कारण पिक्चरची वेळ झालेली आहे. आणि बघा समोर वरती छावा पिक्चरचा बॅनर दिसत आहे.
तर फ्रेंड्स, आज आम्ही छावा सिनेमा पाहून आलो. खूप दिवस हा सिनेमा पाहण्याची उत्सुकता होती आणि सिनेमा पाहिल्यानंतर अगदी निशब्द व्हायला झालं. देव देश अन धर्मापायी प्राण घेतला हाती, ह्या ओळींचा अर्थ खऱ्या अर्थाने आज कळला. आपले लाडके Chhatrapati Shivaji Maharaj हे तर शूरवीर होतेच, परंतु Chhatrapati Sambhaji Maharaj म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांचे सुपुत्र हेही काही कमी नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्याचे स्वप्न छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन पूर्ण केले. कसं जगावं हे आपल्याला सगळेच सांगतात, परंतु कसं मरावं हे आपल्या लाडक्या छत्रपती संभाजी महाराजांकडून शिकावं.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम। हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
देश आणि धर्मासाठी कसं एकनिष्ठ राहावं
हे त्यांच्याकडून शिकावं. छत्रपती संभाजी महाराजांचे हे बलिदान प्रत्येक मराठ्याने पाहावं, आपल्या पुढच्या प्रत्येक पिढ्यांनी पाहावं, म्हणून हा सिनेमा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. हा सिनेमा पाहताना एकच खंत वाटते, ती म्हणजे आपल्याच माणसांमुळे आपले लाडके शंभूराजे पकडले गेले, जेरबंद झाले आणि त्यांना आपल्या प्राणाचे बलिदान द्यावे लागले. 40 दिवस त्यांना मरणयातना सहन कराव्या लागल्या आणि त्या यातनाही अशा की ऐकताना आणि बघतानाही अंगावर शहारे येतात, डोळ्यातून अश्रू अनावर होतात. अशा मरणयातना शंभूराजांनी अगदी सहज सहन केल्या, परंतु औरंगजेबासमोर हार पत्करली नाही.
हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आहेत हे सगळ्यांना माहितीच आहे आणि त्यांचे दिग्दर्शन अगदी उत्कृष्ट झालेले आहे. चित्रपटाविषयी बोलायचं तर ह्या सिनेमाचं छावा हे नाव अगदीच सार्थ आहे. आपले राजे Chhatrapati Shivaji Maharaj आंचा सुपुत्र म्हणजे सिंहाचा बछडा म्हणजे छावा हे नाव मला अगदी सार्थ वाटते आणि ह्या नावाला, ह्या भूमिकेला अभिनेता vicky kaushal ह्याने अगदीच छान न्याय दिलेला आहे. एका मराठी महाराणीच्या भूमिकेत साऊथची हिरोईन हे थोडंसं मनाला खटकत होतं, परंतु हा सिनेमा पाहिल्यानंतर अभिनेत्री rashmika mandanna हिने ह्या भूमिकेला अगदी छान न्याय दिलेला आहे हे स्पष्ट दिसते. अतिशय उत्कृष्ट अशी महाराणी येसुबाईची भूमिका तिने बजावलेली आहे.
हम औरंग से मिलने वाले हैं. आपकी आंखों में जरा भी चिंता नजर नहीं आ रही.
खुद भी नहीं रोक पाए, उसका कोई क्या बिगाड़ लेगा? प्रतीक्षा तो कर रहे थे.
विश्वास आपका साथ है.
तसेच Akshaye Khanna हे औरंगजेबाच्या भूमिकेसाठी अतिशय उत्कृष्ट असं कास्टिंग आहे.
उनकी लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था. इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी.
त्याचबरोबर सरसेनापती हंबीरराव म्हणजे शंभूराजांचे मामा ह्या भूमिकेमध्ये आशुतोष राणा हे सुद्धा अगदी छान वाटले, त्यांची भूमिका सुद्धा उत्कृष्ट आहे. त्याचबरोबर इतर मराठी सहकलाकारांनी सुद्धा आपापल्या भूमिका अगदी उत्कृष्ट बजावलेल्या आहेत. चित्रपटासाठी दिलेलं बॅकग्राऊंड म्युझिक तसेच आपल्याला चित्रपटामध्ये जिथे जिथे म्युझिक ऐकायला येतं तिथे मराठी टच थोडासा कमी वाटला.
त्या जागी अजय अतुल यांचं म्युझिक असावं असं कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात वाटत होतं. मेकअप, कॉस्ट्यूम ह्यामुळे चित्रपट अजून उठून आला. अगदी उत्कृष्ट असं मेकअप आणि कॉस्ट्यूमचं डिझाईन आहे.
Chhatrapati Sambhaji Maharaj की के लिए ईश्वर की इच्छा है, राज्य वावे ही श्रींची इच्छा.
होकर हमने ये ताज पहना था, इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी.
प्रत्येक कास्टिंग हे अतिशय उत्कृष्ट आहे. ॲक्शन बघताना अगदी शरीरामध्ये चैतन्य निर्माण होतं, इतकं छान आहे.
देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
अभिनेता vicky kaushal ह्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेला अगदी छान न्याय दिलेला आहे. त्याच्या भूमिकेविषयी जेवढं बोलावं तितकं कमीच आहे. चित्रपटाचा शेवटचा अर्धा तास हा खूप इमोशनल आहे. पाहताना खूप दुःख होतं, अश्रू अनावर होतात आणि अभिमानही वाटतो. बलिदान द्यावं तर शंभूराजांसारखं. हा चित्रपट प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन अवश्य पाहावा हे मी तुम्हाला नक्की सांगेल. छत्रपती संभाजी महाराजांविषयी जे कोणी यापूर्वी दाखवलं नाही किंवा जे कोणाला माहिती नाही ते ह्या चित्रपटाद्वारे सर्वांपर्यंत पोहोचत आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा चित्रपट सगळ्यांनी पाहावा, आपल्या मुलांनाही आवर्जून दाखवावा असं मी पुन्हा पुन्हा सांगेल.
Chhatrapati Sambhaji Maharaj की.
हर हर महादेव, जय जगदंब, Chhatrapati Shivaji Maharaj की जय, Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. तर फ्रेंड्स, हा सिनेमा नक्की सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन पहा, आपल्या मित्रमंडळींना सुद्धा घेऊन जा असं मी आवर्जून आणि पुन्हा पुन्हा सांगेल. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार, जय जगदंब.